सो मी कॅमेरा बॅक करतीये आणि बघा काय भ असं म्हणजे रम्य एक मंदिर इथे असं प्रस्थापित केलं गेलं आहे. I just show you.
मी थोर समाजसेवक श्री उमेश शेट्टी आणि राजवंतीजी मढवी आपण दोघांनाही विनंती करतो की आपण रंगमंचावर यायचं आणि या कलाकारांचा सन्मान करायचा आहे.
काय सुंदर कृती म्हणायची.
एवढी सुंदर कलाकृती आपल्या महाराष्ट्राची संस्कृती अर्थात ही लेझिम स्पर्धा त्यांनी साकार केली आहे.
बघा, आपण आतमध्ये जातोय.
आपण
शिक्षकांनी पण समोर या. जे सी एस मराठी.
Welcome.
Look at this. म्हणजे ज्यानी कोणी हे सगळं कन्स्ट्रक्शन किंवा ह्या कोणाच्या ज्याच्या आयडिया असतील,
थोर समाजसेवक श्री दीपकजी शेट्टी आणि नगरसेविका राजवंतीजी मढवी या दोन मान्यवरांच्या शुभ हस्ते या विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या शिक्षकांचा यथोचित सन्मान केला जातो.
हॅट्स ऑफ. बघा, वा वा वा, खूप सुंदर. तुळजापूरची माय भवानी, अगदी डोळे पाणवतील अशी कृती आहे.
यानंतर शाळा असेल गायत्री विद्यालय. सर्व शाळांना सूचना असेल, स्पर्धा संपल्यानंतर आपण लगेचच निकाल जाहीर होईल आणि त्यानंतर पारितोषिक वितरण सोहळा होईल.
साक्षात. I don't know याच्यामध्ये किती क्लिअर दिसत असेल. बघा, मी थोडंसं अजून जवळ नेण्याचा प्रयत्न करते, मी आतमध्ये जाऊ शकत नाहीये. खूप सुंदर.
सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे श्री अशोकजी कोळी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
बाहेरचं डेकोरेशन मी तुम्हाला दाखवते. Yes
आपलं आपला कल्याण महोत्सव दोन हजार तेवीसच्या वतीनं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत, सुस्वागत.
friends, trying to be a blogger थोडंसं अवघड आहे, पण it's okay, जमेल, हळूहळू जमेल. म्हणजे इतकं असं म्हणजे डोळं सु डोळे सुखात करणारं दृश्य ना की कोणीही फोटो काढल्याशिवाय इकडनं जात नाही आहे. पण थोडंसं मागून जाऊयात, मार्ग मिळत नाही आहे जायला. बघा काय सुंदर आहे, म्हणजे हुबेहूब कोल्हापूरची महालक्ष्मी.
चला सर, गायत्री विद्यालय तयारीमध्ये राहायचे. जे सी एस मराठी आपण डाव्या बाजूने घ्या, खाली या पटकन
मागच्या बाजूला जे प्रेक्षक मंडळी उभी आहेत त्यांनी.
पटकन.